नमस्कार. Saptahik Rashi Bhavishya Awadhut Research या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. 5 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर काय दर्शवते ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 5 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबरमध्ये मेष ते मीन राशीचे राशी भविष्य काय ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर साप्ताहिक राशी भविष्याची गणना म्हणजे नेमकी काय असते, तर मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. हे एक मार्गदर्शन आहे आणि याचा आपण सर्वांनी नेहमीच आपल्या दैनंदिन जीवनामध्ये फायदा करून घ्यावा. मेष राशी, मेष राशीवर मंगळ ग्रहाची मालकी. मेष राशीचे आराध्य hanumanji आहेत. मेष राशीचा फेवरेबल कलर लाल, रेड आणि राशी स्टोन मुंगा, रेड कोरल. मेष राशीच्या लोकांनी hanuman चालिसाचा पाठ करावा. मेष राशीच्या लोकांनी हनुमानाच्या ओम हनुमंते नमः मंत्राचा जप करावा. गणपती अथर्वशीर्षाचा जप करणे, श्री गणेशाची आराधना करून ओम गम गणपती नमः या मंत्राचा जप करावा. <clears throat> या आठवड्यात तुमचा आत्मविश्वास खूप उंचावेल. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने तुम्हाला आध्यात्मिक आनंद मिळेल. तुम्ही तुमच्या विरोधकांवर विजय मिळवाल. कामावर तुमचा आदर आणि वर्चस्व अबाधित राहील. तुम्ही व्यवसायात महत्त्वपूर्ण नवोपक्रम करू शकाल. करिअरमध्ये प्रगतीसाठी उत्तम संधी निर्माण होतील. AI आणि वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्यांना पुरस्कार मिळू शकतात. आठवड्यात तुमच्यासाठी एकंदरीत उत्तम राहील. तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनाबद्दल आणि करिअरबद्दल असुरक्षित वाटेल. कठोर भाषेचा वापर केल्याने तुमचे नाते बिघडू शकते. तुम्हाला पचनाच्या समस्या येऊ शकतात. तुमच्या भूतकाळातील चुकांमधून शिकण्याची खात्री करा. शत्रू तुमचे काम बिघडवण्याचा प्रयत्न करतील. बुधवारी अनपेक्षित खर्च होऊ शकतो. तुम्हाला घशात खोकला येऊ शकतो. नवीन व्यावसायिक भागीदारी टाळा. hanumanजींना गोड सुपारीचे पाने आणि मोतीचूरचे लाडू अर्पण करा. दुसरी रास वृषभ. ही रास चंद्राची, वृषभ राशीवर शुक्र ग्रहाची मालकी. ही रास कष्टाळूपणा, सुशिकपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घोद्योग हे बैलाचे नैसर्गिक गुण दर्शविते. फेवरेबल कलर पांढरा, राशी स्टोन हिरा. वृषभ राशीच्या लोकांनी दुर्गा देवीची पूजा करावी. आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहील. जर तुम्ही एखादा मोठा व्यवसाय करार अंतिम करण्याचा विचार करत असाल तर हा आठवडा फलदायी ठरेल. तुमच्या सासरच्यांच्या घरी एक शुभारंभ आयोजित केला जाऊ शकतो. तुमच्या प्रयत्नांना फायदा होईल. तुम्हाला दीर्घकालीन समस्यांपासून मुक्तता मिळेल. तुम्ही तुमचे विचार प्रभावीपणे व्यक्त करू शकाल. तुमच्या जोडीदारावरील तुमचे प्रेम वाढेल. सकारात्मक विचारांचा तुमच्या सकारात्मक परिणाम होईल. बुधवारपर्यंतचा काळ उत्तम राहील. साखर आणि तीळ मिसळून काळ्या मुंग्यांना खायला द्या.
तिसरी रास मिथुन. या राशीत उत्तम ग्रहणशक्ती आढळते. अभ्यासवृत्ती, तरल बुद्धी, हास्य, विनोदी, खेळकर असा स्वभाव दिसून येतो. बोलण्यात चातुर्य आणि उत्कृष्ट स्मरणशक्ती. फेवरेबल कलर येलो, पन्ना हा राशी स्टोन. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. हा संपूर्ण आठवडा अपेक्षेप्रमाणे जाईल. तुमचे गुंतागुंतीचे प्रश्न अचानक सुटू शकतात. समाजात तुम्हाला विशेष आदर मिळेल. उच्च शिक्षणातील अडथळे दूर होतील. प्रशासनात सहभागी असलेल्यांवरील कामाचा ताण कमी होईल. जवळच्या मित्रांशी चर्चा करणे तुमच्यासाठी विशेषतः फायदेशीर ठरेल. घरी अनपेक्षित पाहुणे येऊ शकतात. आठवड्याच्या मध्यात कर्मचाऱ्यांना भत्त्यांचा फायदा होऊ शकतो. गुरुवार आणि शुक्रवार अत्यंत शुभ राहील. <clears throat> बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करा. चौथी रास कर्क. या राशीत अध्ययनप्रिय, जलप्रिय, भावुक, कुशल प्रबंधक, कल्पनाशील, योजना आखणारा, वफादार असे गुणधर्म या राशीतील लोकांमध्ये आढळतात. रंग दुधिया, भाग्यशाली रंग दुधिया आणि राशी शुभरत्न मोती, पर्ल. शिवलिंगासमोर बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. सोमवारी केला तर विशेष फायदा होतो. कामाच्या ठिकाणी अनुभवी व्यक्तींचा सल्ला घेणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. महत्त्वाच्या प्रकल्पांमध्ये तुमचा समावेश होऊ शकतो. तुम्ही प्रियजनांसोबत चांगला वेळ घालवा. नोकरीत असलेले लोक बदलीसाठी अर्ज करू शकतात. तुमच्या मुलाच्या लग्नातील अडथळे दूर होतील. तुम्ही भावनेपेक्षा विवेक बुद्धीने आणि चातुर्याने वागाल. तुमच्यावर कामाचा मोठा ताण असेल. तुम्ही नवीन वाहन खरेदी करण्याचा विचार करू शकता. गुरुवार आणि शनिवार विशेषतः शुभ असतील. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करा, फायदा होईल. पाचवी रास सिंहरास. या राशीत प्रबळ, पराक्रमी, महत्वाकांक्षी, अधिकारप्रियता, मोकळ्या मनाचा उदार असे गुणधर्म या राशीतील लोकांमध्ये आढळतात. भाग्यशाली रंग सुनहरा, गोल्डन आणि शुभरत्न माणिक, रुबी. रोज सकाळी आंघोळीनंतर सूर्यदेवाला अर्धे अर्पण करा. सूर्यस्तुती वाचणे, आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे फायद्याच्या. विशेषतः रविवारी हे उपाय केल्यास जास्ती महत्वाचे. सूर्यदेवाला अर्घ देणे तर रोज करायला पाहिजे आंघोळीनंतर. सरकारी नोकरीवर करण्यासाठी हा आठवडा अत्यंत आनंदी आहे. रखडलेल्या कामाचा रिझ्यूम आनंद देईल. विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासात उत्कृष्ट निकाल दिसतील. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर शुभ होतील. मालमत्तेशी संबंधित व्यवसायात तुम्हाला उत्कृष्ट निकाल दिसतील. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. तुमचा जोडीदार आनंदी घरातील वातावरण राखण्यासाठी मौल्यवान सहकार्य करेल. ऑनलाईन व्यवसायातून तुम्हाला फायदा होईल. परदेशातील व्यवसायातून नफा मिळण्याची शक्यता आहे. रविवार आणि शनिवार विशेषतः शुभ राहतील. ब्राह्मणाला धान्य आणि कपडे दान करा. कन्या राशी ही सहावी रास.
कन्या रास या राशीवर बुधाचा अंमल आहे. पृथ्वीतत्वाची रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या राशीची व्यक्ती दुहेरी स्वभावाची असते अशी ज्योतिषांची मान्यता आहे. या राशीत दोहरे व्यक्तिमत्व, विद्वान, आलोचक, लेख, निरंतर क्रियाशीलता, व्यवहारिक ज्ञान असे गुणधर्म आढळून येतात. भाग्यशाली रंग हा हिरवा, ग्रीन आणि शुभरत्न पन्ना, एमराल्ड. श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करणे, नियमित ओम महाविष्णवे नमःचा जप करणे. या आठवड्यात तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत राहील. स्पर्धा परीक्षांमधील यश तुम्हाला आनंद देईल. तुम्ही जुन्या मित्रांच्या संपर्कात राहाल. आत्मविश्वासाच्या तीव्र भावनेने तुम्ही एक नवीन सुरुवात करू शकता. तुमची सामना करण्याची क्षमता तुम्हाला पुढे नेईल. धार्मिक आणि आध्यात्मिक बाबींमध्ये तुमची आवड वाढेल. बहुतेक व्यावसायिक कामे सुरळीतपणे पूर्ण होतील. बुधवार आणि गुरुवार हे सर्वोत्तम दिवस सिद्ध होतील. तुळा राशी, तुमचे व्यक्तिमत्व खूपच आकर्षक राहील. या आठवड्यात तुम्ही घरातील कामांमध्ये खूप व्यस्त असाल. तुम्ही कामांवर हवे तसे बदल करू शकता. नवीन तंत्रे आणि तंत्रज्ञानाकडे तुम्ही आकर्षित व्हाल. व्यायाम आणि योगासने तुमच्या जीवनशैलीचा एक भाग बनवा. तरुणांना त्यांच्या नोकरीच्या समस्या सोडवल्या जातील. सर्व कामे नियोजनबद्ध पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. मंगळवार आणि बुधवार हा दिवस शुभ राहील. गाईला गोड गुळाची भाकरी खायला घाला. तूळ ही राशी शुक्राची आहे आणि 7 आकड्याने दर्शवितात. या राशीत खोजी, अन्वेषक, मास्टरमाइंड, आत्मविश्वासी, आकर्षक वाणी असे गुणधर्म या राशीच्या लोकांमध्ये आढळतात. भाग्यशाली रंग व्हाईट, सफेद, रत्न शुभ हिरवा, हिरा, डायमंड आणि देवीचे अर्गला स्तोत्र पठण करणे फायद्याचे असू शकतं. नियमित ओम शुक्राय नमः मंत्राचा जप करू शकता. तूळ ही शुक्राची राशी होते. वृश्चिक रास ही राशी आठवी रास. या राशीचे चिन्ह विंचू. या राशीत कायदा जाणकार, गणक, समीक्षक, बुद्धिमान, निडर, प्रकृतीप्रेमी असे गुणधर्म या राशीत आढळतात. भाग्यशाली रंग लाल, रेड आणि शुभरत्न मुंगा, रेड कोरल. गणपती अथर्वशीर्षाचे पठण करणे तुम्हाला फायद्याचे असू शकते. नियमित ओम भौमाय नमः मंत्राचा जप करा. कुटुंबात शांततेचे वातावरण राहील. रखडलेले किंवा पूर्णपणे बंद असलेले प्रकल्प पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करू शकता. सेवा क्षेत्रातील लोकांसाठी आठवडा विशेषतः शुभ आहे. परदेशात व्यवसाय करणाऱ्यांना लक्षणीय नफा मिळू शकतो. प्रेम आणि लग्नातील अडथळे दूर होऊ शकतात. तुम्ही एखाद्या खास प्रकल्पाची योजना आखू शकता. महिलांना त्यांच्या करिअरमध्ये प्रगती करण्याची संधी मिळेल. तुमच्या जोडीदाराच्या विशेष सहकार्यामुळे तुमचे मनोबल वाढेल. आठवड्याचे शेवटचे 3 दिवस अत्यंत आनंददायी असतील. पुढची शनिवारी दूध आणि पाणी मिसळून ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करा, त्याने तुम्हाला फायदा होईल. पुढची रास धनु.
धनु ही गुरुची रास आहे. या राशीत गुणग्राही प्रवृत्ती, अध्ययनप्रियता, सकारात्मक तथ्य, बुद्धिवादी तर्क, लक्ष्यप्राप्तीसाठी तत्पर, आशावादी, परोपकारी वृत्ती, दिलदारपणा, न्यायीपणा, उदारपणा व समाजसेवा करण्याची वृत्ती असल्याचे दिसून येते. भाग्यशाली रंग पिवळा आणि राशी शुभरत्न पुखराज, येलो सफायर. गुरुवारचे व्रत करावे, नित्य दत्तोपासना करावी, ओम श्री विष्णवे नमः या मंत्राचा जप करावा. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही धार्मिक सहलीला जाऊ शकता. विक्री आणि विपणन क्षेत्रात काम करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायात तेजी येण्याची शक्यता आहे. तुम्हाला कलात्मक कामामध्ये खूप रस असेल. तुम्ही सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रियपणे सहभागी व्हाल. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याची योजना आखू शकता. कुटुंबात दीर्घकाळापासून वाट पाहत असलेल्या शुभ घटनेबद्दल आनंदाचे वातावरण असेल. मित्रांसोबतचे मतभेद संपतील. तुमच्या मुलांना त्यांच्या करिअरबाबत चांगली बातमी मिळू शकेल. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. रविवार आणि शनिवार खूप चांगले दिवस असतील. सकाळी तुपाचा दिवा लावून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मकर राशी. मकर राशीवर शनिग्रहाचे राज्य आहे आणि त्यांचे विरुद्ध चिन्ह कर्क आहे. या राशीत परोपकारी, प्रशासक, जमिनीवर चालणारे, कठोर परिश्रमी असे गुणधर्म मकर राशीच्या लोकांमध्ये आढळतात. भाग्यशाली रंग आसमानी आणि राशी शुभरत्न नीलम, ब्लू सफायर. या लोकांनी शनिदेवाच्या ओम शम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप करा. hanuman चालीसा पठण करणे देखील तुम्हाला फायद्याचे राहू शकते. या आठवड्यात तुम्ही तुमच्या क्षमता आणि क्षमतांचा पुरेपूर वापर करा. लोक तुमच्या कामाच्या नीतीबद्दल कौतुक करतील. तुम्ही उदार आणि विनम्र असाल. इतरांच्या बाबींबद्दल वाद घालण्याऐवजी शांतपणे तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. तुम्ही उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित करण्याचा प्रयत्न करू शकता. उमेदवारांना मुलाखतींमध्ये अपेक्षित यश मिळू शकते. तुमच्या भावा बहिणींसोबत तुमचे विचार शेअर करणे फायदेशीर ठरेल. काही काळापासून तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही अडथळ्यांचा सामना करावा लागत आहे, जे तुम्ही हुशारीने तुमच्या बाजूने वळू शकता. सोमवार आणि मंगळवार खूप शुभ असतील. पुढची राशी कुंभ. हा, या कुंभराशी स्वभाव या व्यक्ती बुद्धिप्रामाण्यवादी असतात आणि ज्योतिषशास्त्रीय मतानुसार ही बौद्धिक तत्वाची रास आहे. त्यांना प्रिय बोललेले आवडते, अप्रिय बोलणे सहन होत नाही. या राशीत योगी, तपस्वी, सत्यखोजी, संवेदनशील, कुटुंबप्रेमी, समाजप्रिय असे गुणधर्म या राशीतील लोकांमध्ये आढळतात. भाग्यशाली रंग अस्मानी, शुभरत्न नीलम. शनी स्तोत्राचा पाठ करणे फायद्याचे आहे. hanuman चालीसा आणि सुंदरकांड पठण करा. मकर आणि कुंभ ह्या दोन्ही राशी शनीच्या आहेत. त्यातल्या त्यात कुंभ ही राशी शनीची प्रिय राशी आहे. हा आठवडा अत्यंत शुभ राहणार आहे. तुमच्या व्यवसायाचा विस्तार करण्याच्या संधी तुम्हाला मिळतील. नवीन उपक्रमांमध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा चांगला काळ आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुमचे प्रेम आणि विश्वास कायम राहील. औषध व्यापाऱ्यांसाठी हा आठवडा विशेषतः फायदेशीर ठरेल.
सोशल मीडियाद्वारे तुम्ही जुन्या मित्रांना भेटू शकता. तुम्ही तुमचे ज्ञान वाढवण्याचा प्रयत्न करा. ज्या मित्रांशी तुमचे मतभेद होते ते मित्रमैत्रिणींचा हात पुढे करू शकता. तुमच्या सासरच्यांशी तुमचे संबंध सौहार्दपूर्ण असतील. तुम्हाला अनुभवी लोकांकडून मार्गदर्शन मिळेल. वैवाहिक जीवन आनंददायी राहील. रविवार आणि शुक्रवार दिवस खूप छान असतील. सूर्योदयापूर्वी उठा, स्नान करा आणि सूर्यदेवाला जल अर्पण करा. हा देखील एक उपाय कुंभ राशीला सांगितलेला आहे, तो तुम्ही अवश्य करा. पुढची राशी मीन, ही 12वी रास. या राशीत भावुक, अध्ययनशील, आध्यात्मिक, नम्रता, सज्जनशीलता असे गुणधर्म या राशीत आढळतात. रंग पिवळा म्हणजे येलो. शुभरत्न पुखराज म्हणजे येलो सफायर. लक्ष्मीनारायणाची पूजा करावी, फायदा होतो. गुरुचरित्राचा 14 अध्याय नित्य पठण करणे हे अतिशय फायद्याचे आहे, कारण ही गुरुची रास आहे मीन. धनु आणि मीन ह्या दोन राशी गुरुच्या असतात. तुमची जीवनशैली अत्यंत शिस्तबद्ध असेल. लोक तुमच्यासोबत त्यांच्या समस्या शेअर करतील. तुम्हाला काही मोठे आणि महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागू शकतात. तुमच्या कुटुंबातील सदस्यांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला लक्षणीय नफा मिळू शकेल. तुम्हाला सामाजिक उपक्रमांमध्ये रस असेल. जैवतंत्रज्ञान क्षेत्रात गुंतलेल्यांना लक्षणीय नफा मिळू शकेल. तुमच्या कष्टाच्या पैशाचा सुज्ञपणे वापर करा. सोमवार, मंगळवार आणि शनिवार हे दिवस उत्तम राहतील. संपूर्ण आठवडाभर सकाळी शिवसहस्त्रनामाचे पाठ करा. या आठवड्यात माझा astrology लर्न अँड अर्न याचे बरेच व्हिडिओ मी प्रदर्शित केले, त्यात बरेच ज्योतिषाबद्दल माहिती दिली आहे, ते तुम्ही अवश्य बघू शकता. Awadhut Research Channel यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सध्या माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. मला अजून एक सांगायचं आहे, मी महिन्याचा पण राशी भविष्याचा भाग प्रदर्शित केला आहे. मला असं वाटतं नवरात्रीमध्ये सगळेच जण बिझी असल्यामुळे तो व्हिडिओ पाहण्यात विशेष आलेला नाही, तर त्यामध्ये पूर्ण महिन्याची माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ आठवड्यासाठी आणि तो व्हिडिओ महिन्यासाठी आहे, तर तुम्ही हे दोन्ही व्हिडिओ अवश्य बघा. एवढं बोलून माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.